आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या सहकार्याशिवाय हे सिद्ध होणार नाही. हीच आमची नम्र विनंती.
इमानदार नीट ये.
आणि एक मर्डर.
नीट मर्डर.
हो बघा.
कसलं रक्त पडलंय. शपथ, पीस पीस पडले पीस. ते हात बघ, तिथं हात बघ पलीकडं.
अयो.
तिकडं पाय पडलेत बघ. बघ की काय सापडते का बघ.
गावात लयच खून होत आले. हे बघा की रक्त खाली.
शॅम्पलला.
ठीक आहे.
तिथे शॅम्पलला आहे. अजून काय सापडते बघ. पीस पीस पडले बघ कापून इथं. इथं बघ पाय पडला.
अरे असलं खून कोण करतात पण?
गावातल्या पोर, गावातल्या माणसाला सांगू नको ना तर घाबरतील माणसं.
मीच भेलो आता, तुम्ही मला घरी जाऊन गोळी द्या.
देतो गोळी तुला, पण कुणाला सांगू नको गावात.
मी इमानदार आहे, मी नाही सांगणार.
गावातली माणसं लय भेटेल.
इमानदार आहे.
बघ काय अजून सापडतंय का. बघ कसलं रक्त पडले बघ.
अयो डॉक्टर साहेब.
हा बोल.
अरे ती बघ, पोटातले आतडे बाहेर पडले.
अरे ती मी गोळा करतो, तू हातातले पीस गोळा कर. हातातले तुकडे पडले इथं हाताचे, तेवढे गोळा कर.
चालतंय.
मी करतो गोळा हे.
शी, किती घाण माणसं इथं.
इमानदार काय सापडत आहे अजून?
बघा तेवढं.
इमानदार तेवढे हाताचे तुकडे गोळा कर. अय्यो लईच खतरनाक मारलंय, लईच आतडी खतरनाक दिसत. अयो मला हीच आणावं लागेल आता, पिशवीच आणावं लागेल मला. इमानदार तेवढी पिशवी घेऊन ये रे माझी.
लका तू आज दादा.
अरे हान्या, आज पाय पडाय.
हो मग.
चल घे, पाय पडून घे. जय बजरंगबली, जय बजरंगबली. चल.
दोघं भावाच.
आज माझा बारका भावाला आहे देवाच्या पाय पडायचा, मला बी यायला लागतं.
तुम्ही येताय रोज, यो का वापस नाही यायला लागलाय?
मी बी आहेच की,
येतो बाबा त्यो.
हा
तुम्हीच दिसणार मला, मी येतोयच की. लय बोलतोय लका वाका तुझं.
आता काय तुम्हाला बोलायचं का? बसा, शांत बसा.
शांत बसा.
अरे सकाळ सकाळी काय लावलं इकडे मंदिरात?
अरे हे बी
सगळीच येतात.
काय चाललं?
आज कसं काय निवांत?
काय भांडे घासत होता म्हणला, बावड्या म्हणत होता भांडे घासतोय म्हणून.
हो
बारक्या भावाला कामाला पाठवतोय, भांडे घासत बसतोय.
सकाळी आता बोलला मला भाऊ.
आहे काय बे तो बावड्या काय बी म्हणतोय.
आज सकाळी अंगा हागाय गेलतो तेव्हा बोलला ते मला.
काय
अरे असं कसं बोलतोय इथं मंदिरात?
अरे मला त्या दिवशी म्हणला भांडे घासतोय म्हणून आणि आईचे मार खातोय बावड्या.
काय कोण मी काय हान्या?
मी नाही,
हा नाही येतोय आमच्या बरं कामाला, तू भांडे घासतोय म्हणला.
मी रोज आहे यांच्यावर कामाला.
येऊ का मी? चल येतो.
चल मला बी काम आहे.
जातो मी बी घरी जाऊन भांडे घासतो.
हिला सोडलंय तिकडे. हा ऑयला.
काय बोला दादा, आज दिसतंय काम करताना.
अरे माझं शेत आहे म्हटलं, मी काम करणार नाही तर कोण काम करणार?
मीच करणार की.
हा मग.
बरोबर.
अरे हाने, तू इकडे काय करतोय?
आलो.
आला माझ्यासोबत.
होय, आयला जोडी जबर जमली दोघाची. हा बरं आहे का नाही कुठे?
काय?
नाही कुठं तर गेला आता.
अरे गाण्या पैसे घरी द्याय नाही, काय द्याय नाही.
होय.
मग
घरी बी पैसे बी देणार आणि मलाच कामाला लावते.
होय, जरा मी चारा टाकाय चाललेलो तेवढा तुम्ही आला.
हा.
बर, आणि डॉक्टर कुठे?
डॉक्टर काय ते असेल क्लिनिक मध्ये.
कुठल्या? हा त्यांचं क्लिनिक.
हा.
डॉक्टरांना सवय आहे ना इकडे तिकडे बोंबलत. तू म्हणची बिंची डॉक्टरला.
मी नाही म्हणत, मी इमानदार आहे.
हा हा इमानदार.
मी कशाला म्हणत.
हा तीच सांगतोय, सांगतोय तेवढं ध्यानात ठेव.
बरोबर आहे. हो.
आणि बाकीचं ती काय मिटलं का तुझं ते स्वरूपाचं?
ते काय आता बघतील ते डॉक्टर साहेब.
डॉक्टर साहेब काय बघणार आहे? डॉक्टर साहेबाकडे काय आहे तवा? हा नाही फिरतोय बरोबर.
हा
सुरपाने धरलं ना कळेल तुला, कळलं का?
हे बघितलं तर ह्यो पण बिहायला असता.
हा देव तर काय जाग्या मुतला असणार काय?
आताच भ्या वाटायला लागलं बा मला नाव ऐकूनच.
हा मग द्या वाटायला पाहिजेच. अरे तुला माहित नाही हाने, मला ज्यावेळेस सुरपा सपनात दिसलेली का नाही, असं बेकार वाटलं. आता म्हणलं आपण सगळीच मिटली माझ्या स्वप्नात.
मला तर स्वप्नात दिसली, मला तर समोर दिसली.
हो
मला तर नाव ऐकूनच भ्या वाटायला.
काय मी त्याला पकडला, विचार की पकडला आणि त्याला म्हणलं बाबा काय झालं? तो म्हणला मला सुरपा दिसली. आता ह्याला सुरपा दिसली, मला सपनात दिसली सुरपा, बरोबर?
बरोबर.
हा तर तू गण्याला सांग की बोलाची गाठ घेतली.
सांगतो की.
हा डॉक्टरला पण सांग राम दिसलो तेवढं बघा जरा पगाराचं काहीतरी.
हा. बघतो की मी.
यायला त्याला फिराय आहे डॉक्टरला पैसा.
आहे की.
हा आमचं काय?
हा. तुमचं आहे की रान.
आमचं आहे रान. सगळी काम आम्हाला करावं लागते शेतात.
ते गावात काहीतरी झालंय मला कानावर.
काय झाले?
काय ते गंग्याचं काहीतरी खून झालाय का गण्या काय नक्की तेच कळा नाही.
गण्याला तर ओळखतो मी, गण्या पहिलवान. आणि गंग्या कोण?
गंग्या पोराचा भाऊ गंग्या.
न बोलाचा भाऊ आहे गंग्या.
हो ते आहे.
बर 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 बर, चालते चालते.
आपल्याला चौकशी काढून घेऊ, कोण नक्की कळायला पाहिजे ना आपल्याला.
कळायला पाहिजे ते तर आहे, पण हे जे भिलनाचं गाव आहे ना, हे तर मला काहीच कळना. मर्डर होतंय कुठं, काय होतंय नक्की शोध लागा ना का तीच कळाय मला.
तेच बघायचं
डोक्यात यायला किती दिवस झाले मी विचार करतो ह्या गोष्टी, बाबा होतंय काय कसं. आता लई जण म्हणतात सुरपा सुरपा, ते डॉक्टर बी म्हणला नाही का सुरपाचा हे झालाय, बघितलंय त्याला झाडाखाली.
नाही. कुठं बघितलंय ते नाही. आता काय करू आपण, बाहेर गेलतो, कशासाठी गेलतो? चौकशीसाठीच गेलतो. आता आपण बघू गावात.
चालते की
मी काय म्हणतो, गावातलं कोण भेटतंय का बघू. ए गावातलं कोणतरी आलं.
बरं बरं, येऊ दे, येऊ दे, त्यांना विचारू काय आहे, काय नाही.
ए इकडे आले.
बोलवलं असेल ना.
या इकडे इकडे.
मला काय करायचं रे?
या इकडे चला. अरे पाटापाटा या की.
बोला की साहेब.
काय नाव तुझं?
परताप.
आणि तू कोण आहे का?
हो.
पटलाकडे कामाला आहे तू?
हो हो.
पाटलाचा माणूस आहे ह्यो.
पण
पान घरी
राहतो महत्वाचा विषय. काय झालंय गावात?
काय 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 झालं?
काय कोणाचा तरी आपला खून झालाय?
कोण गंग्याचा झालाय?
गंगेत झालाय.
नाही नाही, गण्याचा झाला असेल.
कोणाच झालं रे?
मला काय माहिती, याला विचारा, मला नाही माहिती.
नक्की सांग कोणा झालाय?
गंग्याचा.
गंगेत झालाय का? मग गण्या बी कसं काय गायब?
नाही नाही, गण्याचा झालाय, गण्याचा.
नक्की सांग कोणाचा झालाय, गण्याचा का त्या गंगेचा? काय येड्यात काढतो काय आम्हाला तू?
नाही नाही,
तू येड्यात जाऊ दे देव, काय त्याला झालंय तीच कळणार नक्की.
ओट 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 ओट
तर डॉक्टरला बोलवायला लागेल.
तुला इकडे हात धर, हात धर.
डॉक्टर कुठे आहे? डॉक्टर ए कोण आहे? डॉक्टरला घेऊन ये.
विचारतो तुला परत. चांगलं सांगतोय.
कोण कोणाचा झालाय सांग मला.
गंगेचा.
गंगेत झालाय खरं सांग.
नाही नाही, गण्याचा गण्याचा.
यो आपल्याला येड्यात काढतोय, मला माहिती आहे. यो तू लावलंय का तुझं ते डॉक्टरला बोलव बा पटकीने. कुठे कवाय नाही ते डॉक्टरला घेऊन.
नाही नाही, गंग्याचा झालाय.
हे येडा झालाय काय?
त्याला आता परत
त्याला मारल्यापासून येडा स्वरूपाला बिरपाला पाहिजे.
नीट सांग की, नीट सांग.
गण्याचा गण्याचा.
हा
मग आता पहिला म्हणते ह्याचं झालंय आणि मग नंतर म्हणते का नाही झालंय.
नाही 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 नाही, गंगेचा.
तू काय वेड्यात काढतोय का आम्हाला? आ ए डॉक्टर चल लवकर इकडं.
ह्यो काय, तू का पळला?
भीती वाटते मला लय.
अरे
एवढं स्पीड नाही आणलं बोलून त्याला लगेच.
हो, मला लय भीती वाटते.
कसला पळतोय त्या, असला कसला पळतोय? आता गेला, आता आला होय.
मारताय तुम्ही याला?
का मारताय म्हणजे तो सांगा ना की.
येडा आहे ती, त्याच्या काय लक्ष द्या तुम्ही? तुम्ही मला विचारा, विचारा की
तुला विचारू
अहो पण
मला काय नेमकं काय पाहिजे तुम्हाला, विचारा की.
विचारू का? फोन कोणाचा झालाय?
गंग्याचा.
गंगेत झालाय.
नाही नाही, गण्याचा.
आता हे काय
अगदी येडा आहे, त्याचं काय तुम्ही, मी आहे की मला विचारा की, मी इथंच आहे.
फोन कोणाचा झाला?
इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
कशाचे इन्व्हेस्टिगेशन? काय गावलं तुम्हाला?
आता ते बघितलं काय करणार मला?
कशाचं काय गावलं ना ते डॉक्टर?
त्याचा फार तुकडे तुकडे झाल्यात, कसं ओळखणार मी कसं? आता इन्व्हेस्टिगेशन केल्याशिवाय मला नाही कळणार.
मग तुम्ही बघा आणि आम्हाला सांगा की मग ती.
चालू आहे माझा प्रयत्न.
आम्हाला सांगा, त्या लोकेशनला आम्हाला घेऊन चला.
आणि नक्की तो आहे कोण? यो म्हणते तो गण्या, तो म्हणते तो गंगे.
आता गावातले दोघ जण लापता आहे.
कुठला पण नक्की कोण आहे? बरं ते गंगे कोण आहे?
बोला का भाऊ?
बोला तर बोला, कुठे गेला?
परवासला.
कसल्या?
ते सांगायचं ना.
आ
अहो मार, आल्यापासून मारतात
का मारताय? जाऊन दे, येडा आहे ती,
साहेब,
साहेब तुम्ही.
येडा आहे ती,
ह्यो आमची चेष्टा करतोय का? म्हणजे तो आम्हाला वेळात काढतोय का?
येडा आहे, येडा ते येडा आहे.
अहो नाही सांगितलं कोणी सांगायला.
मग तर येण्यात काढते ते आम्हाला.
त्या डोक्यावर परिणाम झाला.
होय
अहो जाऊ दे साहेब, येडा येते, जाऊ दे, सोडा की, येडा येते, जाऊ द्या.
जाऊ सोडून दे जरा.
आता काय सांगू
डॉक्टर समजाव की तुम्ही.
काय आधी येड्यावानी करताय, येडे जाऊ
आता तो येणार आहे ना, ते करतो आम्ही त्याला शहाणा बरोबर. कसं करायचं ते आमच्या पद्धतीने.
ते बावडे कुठे?
बावड्या गेला असेल भट्टीवर.
आपण त्याच्याकडे जाऊ, त्याला विचारू.
चल तिकडे जाऊ.
तेवढं बघा डॉक्टर यायचं.
हा बघतोय याचा.
हा हा तेवढं
आता याचा इलाज करावा लागेल.
इलाज बिलाज कर आणि ते कुलू बिलू दे आम्हाला.
बघा.
हा
आणि ते हे आलता, ते आम्ही मुंबईवरनं पाठवलं ते सांगून घे.
कोण
त्याचं काय
ही तर काय कामच करत नाही,
कसं काय
तो डेअरी होती तू आज.
नुसतं असं असं करतो पण काम काय करत नाही ना.
सांगा, काहीतरी करा.
तुम्ही त्याला हा ते करायला सांगा त्याला.
काम तर केलं पाहिजे ना.
भेट दिला का त्याने काय कुलू बिलू तुम्हाला?
कसला ग्लू उलटा दिलेला बी ते बी हरवलं त्यांनी.
ते ती मर्डर झालेला आता खून झालाय ना, तिकडे घेऊन गेलता का त्याला?
हा मागच्या वेळेस ग्लू दिली त्याला,
आता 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 कोण जाऊ?
आता घेऊन जाणार त्याला.
हा मग घेऊन जाऊ, मला आम्हाला बोलवा जावा, त्याला जापतो आम्ही.
मागच्या वेळेस ऐका की, मागच्या वेळेस घेऊन गेलतो त्यांनी सगळे हरवलं सगळं. काय आज सांगायचं?
काय उपयोग नाही त्याचा बी काय उपयोग नाही, त्याला बी बघावं लागेल आपल्याला. तुम्ही बी तुमचं काम व्यवस्थित करा.
हा
काय अजून एवढा दिवस झाला आम्हाला काहीच भेटलं नाही हातात का?
आता ते फार हे झाले, फीस झाले, फीस ती बघितल्यावर कसं कळणार मला?
हो पीस झाल्यात मग तुम्ही हा, मग ते बघा नक्की कोणाचं आहे आणि आम्हाला कळवा. नक्की गण्याचं आहे तर गंगेचं आहे.
ते आम्हाला कळवा तेवढं.
हा
हा लवकर कळवा आणि लोकेशनला बोलवा आणि ते सांगून गेलाय बोलवा.
लवकर हा साऊंड के हो
ते गावात आहे कुठला, कुठे राहतोय तो?
गावातच राहतोय सध्या.
तेवढं बघा, बावड्याकडून आलो भेटून आम्ही.
चल चल
हा
हा चालतंय चालतंय.
बावड्याकडे जाऊ,
आणि बघा तेवढं.
हा
बावड्याकडे जायला लागेल. चल लवकर.
बावडे आयो
अरे अरे
बावड्या मेला आता, बावड्या
वाचलो आयो.
अरे जरा तू नीट वागायचा की असं असं येडेवाने काय करतो तू?
धन्यवाद डॉक्टर साहेब, धन्यवाद.
जरा नीट वागायचा की.
अहो तुम्ही नसता आला तर मारला असता कुत्र्यावानी किंवा लोळवून मारलाय.
अरे तुला नेलं असता की आज कुत्र्यावर सोडवलं तुला आज
चला
आता गेली ती
नेऊन.
की निघा की.
बावड्यापाशी, बावड्यापाशी गेली ती.
अहो जाऊ द्या, मला काय करायचं.
जरा जपून राहायचं.
मार खाणार आहे बावड्याला. असं जावं लागतं आपल्याला त्या गण्या ह्याच्याकडे.
कोणाकडं आता भट्टीवर चाललोय की आपण बावड्याकडं,
ते काय नाव त्याचं ते त्या बड्डे बावड्याच किती पिऊन पडतो ते काय कोणाकडे झालाय का पितोय दारू का ते काय करतोय तेच कळणार
त्याला आपण नीट विचारू. तो शहाणा आहे, येडा नाटक करतोय. ती येड्या का नाही सगळ्याला येडा करतो त्यो, त्याला माहित नाही त्यो.
नाही ना. तीच करू, हो हो तीच करू आता, करू काहीतरी.
चालतंय चालतंय, जाऊ आता.
आवड्या काम कर की, तुला कळत नाही बे.
एकट्या लावले कामाला.
नीट काम कर.
किती पगार रे?
5 रुपये. नीट काम कर.
होय पाटील.
विटा जर फुटल्या विटल्या ना
अहो ते नाही,
पैसे कट.
तुझा रुपये भेटता ना मला ती सांगू. कोण कुठे?
काय माहिती कोंड्या गेलाय तरी.
पान पान काढा, तो पान काढा.
काय?
पान पान.
अरे मी तुला कामाला ठेवलंय का तू मला का मला ठेवलंय? हा पान काढ, पान काढ.
माझा डोळा फडकते. कोणतं रपाच्या खाते वाटतं मला असं वाटतंय.
आज तूच खाणार रपाड बघ तू.
त्या वीटवरती काम करतोय वाटतं बावड्या.
त्याच व्हिडिओ चला तिकडं.
तो काय राहिला, तो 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 बसलाय.
तिथं पाटील बी दिसतोय.
हा ए बावड्या,
ए यार काम कर की.
ए पाटील बी दिसते इथं.
काय रे इथं इकडं काय?
इटभट्टी यांची आहे, कामाला लागलोय.
कुणाची?
हे काय ह्यांची?
पाटलाची मध्ये
माझे
पैसा आलाय पाटलाकडे.
या का प्यायलाय काय तू भावडे?
थोडी
पैसे
पैसे देतोय 10 रुपयाला.
आटा उघडला दारूचा चाकू बनवते, तलवार बनवते गावकऱ्यांना मारासाठी.
5 रुपये पगार आहे त्याला, 5 रुपये पगार.
5 रुपयाचं काय तलवार जादू काय म्हणतोय यो?
तलवार बनवली तिने शिवाजी महाराजांची अशी लांब घरात घरात कारखाना आहे.
कुठं दुकान कुठं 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 बनवले का?
तर
काहीच नाही दुकान दुकान माझे.
कारवाई करायला लागेल लागल तुला.
हो आता थोडा ना की अजून अजून.
मी काय म्हणतोय पण ते आहे ना आपला बोलाचा काय नाव त्याचं?
हा काय नाव आहे?
बोलायचं बाबा माहित नाही तुला?
गावात राहतो, कुठे राहतोय ह्यो?
हा
मला माहित नाही नाव आहे.
काना काना माहिती आहे काना पेलवान?
माहिती की
तिकडे कशाला चालला? इकडे इकडे ये, तिकडे नको जाऊ, लांब लांब कशाला?
हा इकडं हा ठीक
उतरली उतरले की ठीक आहे व्यवस्थित.
बरं ते करे काना पेलवान ओळखतो का?
हा लगेच असं की घरी असं की
काय देव आज काय त्याचं नाव होतं पोरगं?
ह्याचा खास आहे, ह्याचा खास.
पोलाचा भाऊ कोण आहे
काना काना.
पोराचा भाऊ कोण आहे?
गंग्या गंग्या.
हा पोराचा भाऊ गंग्या.
हा मग ते दोघ जण
तुला? म्हणजे आम्ही वेळ दिसतोय का?
आता तुम्ही गावातल्या मेन माणसाला विचारा की आमच्याकडे काय हो, आम्ही उकंड थोडं हा ना की हाला जरा.
कोण मेन? इकडे तू इकडे. पाटील ना, पाटील ना तू नीट सांग, सांग नीट
हा
सांग.
नीट सांग काय झाले?
माझी इडबट्टी, मी काय केलं नाही.
नाही
मी होतो
अहो
तू काय 10 रुपयाला लय झाले असेल तर तुला नेतो
गावाच्या बाहेर.
बर
बरोबर मग तावडीत.
मी होतो
आयो
इथं थांब की जरा.
गावाच्या बाहेर. यो जीवन दिवस रात्रभर यो काम करतो.
ह्याच्याकडे कामाला आहे मी फिक्स.
करतोय बरोबर.
हा हा
तू पाटील गावाच आहे ना?
हा.
दोन माणसं गायब झाली तुला कळलं नाही वे पाटील?
मला नाही माहित काय.
होय वे पाटील.
मग काय
दोन माणसं काय झाली?
हा
नाही
कामाची माहिती करतो का तू?
अहो हा ना की मग.
ह्याच्याच काहीतरी असेल मला असं वाटतंय साहेब.
अहो चेपा.
नाही नाही नाही.
अहो साहेब लय मारतो मला, हिटपटी हिटपटी मला मारतो.
हा
कशाला त्याला मारतो त्या मला?
अहो त्याने हातार बनवलं
अरे त्याला दारू पैसे देतो तू 10 रुपयाला, ते आईकडे द्यायला येत नाही तुला
मला, म्हणतो पिलं तर हाणील, पेतो मग मी.
काय?
पैसे देणार देणार आणि प्यायला येणार रे.
अहो अहो दारूची भट्टी उघडली, तलवार आहे याकडं,
पण दारूची पट्टी आहे ना म्हणजे आता बरोबर नाही घेतो तुला.
चाकू आहे, चाकू साहेब चाकू आहे.
तुझी भट्टी नाही काय
कशाला कशाला
चाकूड आहे, चाकूड आहे.
माझ्या पैसे काय.
ते तलवार बिलवार काय काय म्हणतो यो?
अहो धार लावली.
आबा
कसले यार तू शांत शांत बस की तू.
अयो
हा नाही 10 रुपये नाही का यो?
आबा मी
थांब हा बोल बोल.
पैसे देऊ नको रे.
सांगतो. ए सर या साईडला लांबो.
ए इथं थांब, लांब पळून जाईल तू. तिकडे थांब रे, इथं थांब.
यो बावड्या नाही दिवस रात्रभर इथं काम करतो.
हा हा
यो रात्री काय करतो मला काय माहित नाही.
रात्री अनुराधाचे स्वप्न बघतो.
मी असतो वाडेवर असतो मी.
ना तर स्वप्न बघ तू यो.
अहो मी नाही का, अहो धार लावली चाकूला, मला म्हणलाय उडवायचे,
ए काय
बार कसा चाकू आहे, एवढासा एवढासा चाकू आहे ते.
बाहेरच्या बाहेरच्या माणसाला उडवायचे,
मग तू जरा हळू थांब की, तू नाही लागला त्याच्या अंगावर पडेल आता थोड्या वेळात.
कोणाला कुणाला उडवायचं? हे नीट एक मिनिट नीट सांग, कुणाला उडवायचं रे?
साळून केलं मारणार म्हणतोय.
साळून केला
कोण विचारणार आपली 500 एकर जमीन आहे, कुठेतरी बुरून टाकेल
अरे काय एवढा एवढा झाला का
साळून केला मारणार आहे का तू?
म्हणला. हा
नाही.
मग उपरचा माणूस आलेला त्याला वय.
हा थोडं चेपा.
नाही नाही आता तुझं काय हा?
ए बावड्या,
हा
तिकडे बघ रे,
बघतो की.
तिकडे बघ, पलीकडे पलीकडे तोंड कर तिकडे.
नाही नाही, पैसे घेणार तुला.
तुला आम्ही कशाला
इकडे बघ, इकडे इकडे
हा बघतो की.
इकडे बावड्या
साईडला थांबली आम्ही. काय लई आली वय तुला दारू?
आता यो म्हणतो तिकडे बघ, चाकूने मारले म्हणतोय. समोर बोललाय तुमच्या.
समोर बोलला आमच्या.
अरे मी काय बोलत नाही तसं तुला बावड्या.
याला जास्त झाली वाटतं, काय बी म्हणायला
लय झाले याला.
लांब हो, लांब हो तिकडे.
लागला. इकडे ये तू जवळ.
दोन
कुठं कुठं चाललाय?
आयो आयो, मारताय कशाला गरीबाला मारताय सगळे?
इकडे थांब की जवळ. दारू काय, दारू कशाला देताय तुम्ही?
लय भारी माल बनवलाय,
मी दारू पाहतच नाही.
दारूचा अड्डा उघडला कसं काय?
माझा दारूचा आटा काहीच नाही माझा,
रोज आहे.
मग कुठं पेतो तो?
सगळं ही खोटं बोलतोय यो.
पेतो कुठनं?
तुम्हाला खरं खरं बोलू का साहेब, तुम्ही आमचे मायबाप आहे. मला हा मगाशी तिकडे नेलं त्यांनी, म्हणला दारूचा वाटा कोण सांगू नको, चाकू चालवा सांगू नको म्हणला, तर तो रात्री येऊन तुला हर घरातून म्हणला.
कुठं आहे मग? नाही, खोटं
पाय म्हणजे
हो गरीब आहे पण खोटं नाही बोलणार नाही.
बोलणार नाही तसं. आणि दारू पेलेली माणसं खोटं बोलत नाही. सांग लवकर काय
यो खोटं बोलतोय यो.
कसं कुठं बोल,
बोल, लवकर चल.
यो खोटं बोलतोय, मी तुम्हाला सांगतो.
यो खोटं बोलतोय का तू खोटं बोलतोय ना ते आम्हाला कळून जाईल,
माझं नाही ते काहीच, माझं ते काहीच नाही ते.
आम्हाला कळलं.
आम्हाला कळून जाईल,
आपण तुम्ही गेला मला मारल परत ती.
ते ऑफिसला आमच्या
आम्हाला कळून नाही. आम्ही आहे की ऑफिसला या तुम्ही,
मला संरक्षण द्या.
देतो देतो
देतो देतो.
हो
तो हे कुठे गेला? तो आपला जाऊन की नाही तो इन्स्पेक्टर वाघ मारे का डोक काय
सांगून घे. वाघ मारे कुठे?
घोरपडे उसात ह्यांच्याच
घोरपडे कुठल्या उसात?
अरे अरे अरे
त्याला पाठवू का तुमच्या सोबत?
घोरपडेल देतोय, घोरपडे बी का बसतो.
होय, घोरपड्याचा रिश्वत चालू आहे
हा मग
म्हणून म्हणते त्यांचं चाललंय काय माहिती, हे देते रिश्वत आणि ते तोंड करते बंद.
पण
काहीतरी आहे.
म्हणून आपल्याला ते खबर देत नाही नाही, म्हणून आम्हाला यावं लागले आता.
हा
आम्ही एवढा दिवस कुठं होतो माहितीये का तुम्हाला?
हा
बाहेर होतो. आम्हाला कळल कोणतरी ते खबर देईल, पण घोरपडे पैसे खाणार नाही. हा
बोला गेलाय परवासला, म्हणलं कुठनं खबर, आणि ह्यो आमचं नरड दाबतोय, मरण आले आम्हाला गावात.
नाही नाही, बघतो की आम्ही नाटक जातोय.
अरे तुझं रे
नक्की कोण खरं बोलतोय आणि कोण खोटं बोलतोय ना ते आम्हाला कळून जातंय लगेच.
आम्हाला
आवड्या तू सांग काय झालं ना, काय आणलं सांग आम्हाला.
बाहेर हाणलेलं तर मला परत तुमच्या
जातो आम्ही आता.
नाही नाही, आम्हाला सांग काय, आम्हाला सांग तू लगेच सांग.
माग माग हाणलं लगेच.
डुल नको, डुलू नको, इकडे जवळ
आणू बिन नको
अहो नाही ठेवलं तो वारा लय आलाय.
जवळ जवळ. मारायला लागला, उडून जायला लागला. कसली तब्येत केली पेलवण सारखा की आहे तू,
पावड्या
अहो लाज वाटते हो.
आणि मारा कसला आहे तुझं उडवायला.
अहो लग्न होय नाही कशाचा वारा आहे रा.
लग्न होणार तुझं, थांब जरा.
होणार ना,
होणार की मी बोलणार होणार.
थांबलो
आम्ही मुंबईवर आणू एक.
सांगायचं कोणी काय केले, लग्नच करून देणार तुझं.
आयुष्यभर जागे आई मरण खोटं बोललो तरी मी.
हा बा, आता आम्ही जाणार आहे.
हा
तुम्हाला असं वाटत असेल तरी आम्हाला काही कळणार नाही. आम्ही लांब नाही का लांब ना तरी आम्हाला कळतं कोण कुठं काय करतं काय नाही, कोण खरं बोलतं कोण खोटं बोलतं ना, लगेच आम्हाला कळून जातं.
आम्हाला अध्यक्ष कशाला पाठवलंय?
डुलू नको तू.
ह्यासाठीच पाठवलंय. हा हा
बरोबर चालतंय साहेब.
बरं आता तू डुलू नको,
सांगा.
हा
चांगला की पेलवण आहे तू, आणि दारू पिते वय, दारू पिऊ नको, चांगला आहे की चांगला राहा.
अहो लग्नच व्हायला पहिलाच ते.
लग्न होणार, मी बोललो ना तुला लग्न होणार, फक्त चांगलं राहा, दारू पिऊ नको.
हा.
जाऊ का? आणि तुला जर मारलं बिरलं तर आम्हाला लगेच सांग.
मग नाही टेन्शन.
जाऊ का आम्ही?
हो.
बोलू नको. तुला आम्हाला माहिती कोण काय.
नको. ते घरपट सर
ए, ते काम कर रे बावड्या.
तुमच्याच बाजूने बोललो म्हणून तुम्ही माझा मान ठेवा. आता तुमच्याच बाजूने बोललो मी.
बावड्या तुला काय
काय बोललो?
तुला
काय बोललो बोला की तुम्ही पाटील.
हा काय बोलला तू सगळं, तू सगळं बोलला तू.
काय बोललो?
दारूचा अड्डा आहे, तलवारी आहे, हे आहे,
हे तुमचीच कडे घेतो तो तुमचीच कडे घेतली मी. गप राहा तुम्ही.
तुला
साईडला आयो, साईडला बरोबर तुम्ही.
लय हानील तुला.
नको नको तुम्ही नका चेपताय. जाऊ की मला आवरायचं काम. जाऊ मग वाटत जाऊ की तुम्ही.
काम कर नीट, गप काम कर, गप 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 काम कर.
अहो तुम्ही जाऊ, मी काम करतो.
तू काम कर पहिलं, काम कर पहिलं, काम कर, काम कर पहिलं.
बाय आयो.
गप.
काय केलं तुझं काम खड्ड्यात तुझं.
ए अरे इकडे ए बावड्या.
काय परत्या काय गप गप बसलाय रे?
आता शिबीआय माहित नाही का तुला?
कुठले आहे?
शिबीआय ते बंबईची.
हा ते आपल्याला लय घाबरतात.
काय बरं देतोय तुला?
आपण त्याला लय घाबरतो. जरा ऐका जरा तो झाला परत
मारला का काल मला कुत्र्यावानी चिप काढला माझा.
मारला वय. तुझी तशी कच जर मार खायची बरं मारला आहे का तुला म्हणलं माझ्या हाता खायला बोला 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 गेला डबऱ्यात. तुझं मडकं फुटणार आता लवकरच. जरा तोंड आवड, जरा तुझं तोंड आवड. बरं का मारला का तुला मारला काय विशेष?
अरे विचारत होते मला खून कोणाचं झालाय म्हणून.
काय
आता मला काय माहिती खून कोणाचं झाला. मी सांगितलं गाण्याचं आणि गंग्याचं नाव, दोघं बी नाहीत गावात.
अरे पण झालाय कोणी या कसाच.
हाती जाऊ दे की मग ते डॉक्टर, डॉक्टरांनी वाचवलं का?
हा तुला खरं मारला वय?
धू धूची आपलाय तिकडे त्या
मला बी त्याच दृष्टिकोनात मला चेपाय होती.
आलते होय.
मी काय चेपून घेतो दावा मी सरळ दिलं ढकलून पाटलावर.
हा
पण नंतर पाटलाला का नाही मारला का मला इकडे मागे
मी बी टकलला असतं रे, माझ्या बरोबर होतो कोट्या, पण पळून गेला लगा ते उडी मारून पळत.
ते तसंच पळते म्हणून ते कुठे राहत नाही का जागेवर. पण तुला सांगू का मी कोण सांगू नको.
हा
नंतर मला पाटलाला का लय मारला का इकडे मागून लय मारला. पण मी बेकार माणूस आहे.
तुम्ही
मी आलो भट्टी वागून संपला विषय.
खाल्लाच की मार.
तिथं कोणीच काम करणार नाही.
I I
अरे लय घालणारा माणूस आहे मी. नादी लागत नसतं आपल्या.
जर काय
हो पण आता येईल की पाया पड्या कोणतरी सकाळ सकाळचं.
कोणतरी येईल की आता.
पण आज नाही मी कुठं कामाला जाणार बाबा. ते बायावर राबायचं आपल्याला. एक भट्टी गेली मसनात. मी नाही कुठं काम करतात.
मला तर नाही काम करायचं, मला काल मारलाय खान, मी कसा कामाला जाऊ?
रोज माझी मार खाते का आज काय वेगळी मार खाल्ली.
खायचा होता मग त्यांचा मार.
आपण हा इज्जतदार माणूस.
हा
तुमच्या दाबरू नाही मला. मला अशी बाहेर लय आवडते.
आडनाव काय आहे तुझं?
ईशय कट.
जाऊ.
विषय का?
थांबे चप्पल चावस. आले पाटील, आले गावाचं मसन वाटा आलं. ओ पाटील इथं बसले मी, जरा ध्यान ठेवा माझ्यावर.
नमस्कार.
कामावर गेला होय तू नाही
आता आता येणार आहे म्हणून काल गेलो.
जाणार आहे होय तू आता?
मसन वाटत गेलं का?
तू तर म्हणतोय की आता जाणार आहे.
तुला माहिती की मी आणलंय म्हणून जायचं आयुष्य निघून घरी लय बेकार आहे.
हे काय कर यायचं मग.
ए, गप गप जरा शांत राहा. या की पाटील नमस्कार. अहो काय जाते जरा जास्त.
बसा.
पाटील बसत नाही, पाटलाला खुर्ची लागते.
हा.
बोला की.
बावड्या, तू कामावर नका तू गेलता निघून तो.
तुम्ही लका बुकी घालताय, चेपा लागला तुम्ही मला काल.
माझ
काहीतरी बोलला असेल ह्यो, म्हणून चेपला असेल.
ऐकून घे मोठ्यांचं, मध्ये मध्ये म्हणून तोंड फुटत तुझं. आता माझी मार
चिंबावला की त्याला काल किती चिंबावला.
काय पळक्यावाने पळतोय काय हो, तर असला पळालाय.
मध्ये मध्ये बोलू नको.
संपला विषय बाबा.
आयो काय बोलत
ए काय चाललंय?
काय चाललंय इकडं?
अहो कुठं काय मला परती धमकी झाली इथं आले बघा.
हे काय मारताय
तुम्हाला मी काल
काय रे
मागा सकाळ सकाळी?
तुम्हाला काल काय म्हणलं मी?
काय नाही, पगार पगार द्यायला लावली पगार.
कालचा म्हणजे सांगितलेलं समजा मार बिर काय कमी पडली
अहो ती मला मारत नाही आता.
ए,
मग
पगार पगार द्यायला लावली सांगत पाटील.
पगारच म्हणते ना का?
पाटील
घरचं सांगाय आलो त्याला.
अहो त्यांनी ओढणी सोडलेली मला मारायचं ती.
आणि काय मग
अहो ह्याला शिवाय दिला घाणघाण आहे आहे म्हणून. अहो ह्याला दिल्या त्यांनी
ए इकडे तोंड कर रे.
काय ते काय झालंय?
काय नाही झालं.
काय काय काय
हे काय मारत होता आता आम्हाला
सगळं खोटं सांगतो ते.
करा मारत होता
दोघांना.
मारायला मारायला.
काल सांगितलं कळलं नाही का तुला?
मी नव्हतो यो यो मी नव्हतो,
आ कुठं मारलं
तू तर पळून गेलता इकडे
मी नव्हतो, ही ही होता.
तुम्हाला?
आता तर माझं नरड धरलेलं.
ए बावड्या मी होतोय.
अहो ही तर तुम्हाला लय मागणं माझ्याकडे बोलतो ते
इकडे इकडे पळून गेलता. हे पानवाला बोट बोट घालतोय पानात.
कोणत्या घालणार पानामध्ये
अरे
नाही हो साहेब, बोट नाही घालत.
हसतंय बघा कसं
मग काय घालतो त्यात काय? हा बोटच म्हणतोय की मी बी.
मागणं मागणं. आता म्हणतोय मी काल हाणला असतो एखादा शिबियाला.
कुणाला?
आता बोला ह्याला बोला.
हा, तो
तू पळला का पण?
हो
हा
काय ना काय नाही,
काय लावलंय, काय चाललंय? याला मारलंय परत तुला सांगून मी एवढं काय कळलं नाही का?
मला म्हणतोय साहेब,
का अजून तुला चेपवायचं आहे
तुला मारलं नाही की तुला
मला म्हणतोय हा मग की मला म्हणतोय आता तलवार बाहेर काढतो आणि तो संग तुम्हाला बोलवतो म्हणला तो.
आम्हाला
आम्हाला बे.
हा
हो मी नव्हतो, यो यो
अय, काय रे
कापतोच म्हणला कापतो.
बंदूक माहिती ना? बंदूक
काय
मी नव्हतो, खरं बोललो मी बोलला.
काहीच बोललो नाही मी, काहीच बोललो नाही, काहीच काहीच
बंदूक घालेल, बंदुकीत घालेल.
हे बघा, ह्याला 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 विचारा.
काहीच बोललो नाही.
मी आहे सबूत.
बोल रे.
बोलला का
बोलला बोलला.
झाले काय पलट झाली
इथं इथं तलवार ठेवली इथे इथं.
हा.
डायरेक्टच
आता झालंय माहिती का,
सांग की खरं.
झालं का?
आपल्याला अध्यक्षांनी पाठवलंय. आता अध्यक्ष मी नाही ह्याचा विचार नाही करणार मी, तो भाऊ बघणार नाही बारका भाऊ डायरेक्ट गोळी घालेल, कळलं ना?
अध्यक्ष सांगा अध्यक्षांना. हो गोल्डी डायरेक्ट.
हा मुंबईला तसं करतो, डायरेक्ट उडून टाकतो आम्ही.
पण मी तसलं सांगितलं नाही यांना काय.
मग हे काय हात हे ठेवते, हे ठेवते,
खोटं बोलतात का पण? ह्यो आता आज तर दारू प्याला नाही, आता चांगला दिसतो ह्यो.
आज आज मेला आहे.
अहो बरं, आम्ही दोघं ह्यो कोंडा त्यांच्या संग असतो की.
हा बरं, हे ह्यो ह्यो तो सध्या पान बनवणार मग.
हे तो पानवाला पानवाला खोट लागला.
अहो तलवारी आहे, तुम्ही छापा घा मार तिच्या घरावर, तुम्ही तलवार चाकू सगळं आहे त्यांच्या.
आम्ही बावडे आम्ही सगळं करतो.
तुम्ही काय सांगू नका. काय
हो. आमच्या पद्धतीने आम्ही करतो.
आम्ही कसं काय करायचं ना आम्हाला सगळं माहिती. तू इकडचं तिकडचं इकडं कसं काय कुठं चाललाय तू?
राहिले पाटलांसोबत आहे ना.
पळून गेला आग लागू.
नाही नाही म्हणजे काय हा बरोबर बोललाय तो.
त्याला विचारला आपण. परत्या हे पळून गेलता ना
काल की उडी मारून पळतोय.
तुला वाटतं ना आला.
काय पडला का?
अहो, मी भेलो की असला चिंबावला, मी भेलो की मग मला बी चिंबावला असतं तर गेलो पळून मी.
मग
साहेब, तुम्ही वाड्यावर या, मी तुम्हाला सामान देतो.
अहो साहेब,
वाड्या जमा करायचं सगळं सामान
सगळं सगळं
जमा करायचं सगळं.
द्यायचं. ते काय तलवार बिलवार म्हणतील तर काय आहे ना सगळं जमा करायचं. हे काय हे कसं नाही काय
आम्ही मुंबईवरून आलोय का? आम्ही काय तुला छाटू दिसतोय का?
येतो साहेब, वाड्यावर या तुम्ही.
गोळी घाली गोळी.
नाही ना, जाऊ वाड्यावर जाऊ.
वाड्यावर या तुम्ही, तुम्हाला
आमच्या पाट्याला सोडा तेवढा. अ बोललो बोललो पाटील, आमच्या
हा.
सामान देतो.
पाट्याजवळ तुम्ही सोडा.
सोडा त्याला आता बरोबर,
हो, असं नाही इकडे सोडा. गेलो इकडे जेलमध्ये.
अडकवतो.
आता बरोबर तुला सोडा, आता
तोडणार आहे का?
मग लागला घोडा, मग आता दिशा दिशा संपला.
सोडा नाही तर सोडा. हो
संपवणार आहे त्याला.
घोडा बिल.
आपला काही विषय नाही.
मग ते आले ना.
आता काय नाही बाबा.
आणि लय ऐकलंय त्याकडनं, तू लय अत्याचार करतो गरीब, कीड आहे मग तसं म्हणत जाऊ नको.
अहो केड म्हणते शेतकऱ्यांना.
शेतकऱ्याला तसं म्हणायचं नाही, कामगार आहे तर आपण आहे काय असं करायचं.
मी काय म्हणतोय, एक मिनिट. त्यांनी काम केलं तर तुझं घर चालणार आहे. हा,
आला ओढणी बांधून मारायला नका काय, हा मला काय जीव आहे का नाही आता?
त्यांनी काम नाही तुझा नाही का काम करायला?
सकाळ सकाळी इकडेच मारायला आलाय आम्हाला.
रामाच्या पार येत आहे. अहो तिची मशीनात अडकली, आता कमी बोलणार तवा.
बोल बोल रे, बोल बोल की
पहिले खो खो होता.
एवढं खरं बोलल्यावर कसं बोलणार ते?
आता हे काय मग तू खोटं बोलतोय का? मग हे खरं बोलतोय, मग गप का बसला?
म्हणून शांत आहे, म्हणून शांत आहे, म्हणून शांत आहे.
मी.